नमस्ते, हाय. म्हणजे काय? नमस्ते म्हणजे वृद्धांसाठी, माझ्या बरोबरच्यांसाठी, आणि हाय म्हणजे लहानांसाठी. तर आज मी एक छोटंसं एक ओवीचं गाणं गा म्हणजे जनाबाईच्या ओव्याचं गाणं गाणार आहे. तर त्याच्या आधी एक तुम्हाला मी छोटीशी माहिती. आज मला हा मूर्ती लहान पण कीर्ती महान वाजतोय की नाही टाळ, तर हा टाळ मला आज माझ्या सामानामध्ये सापडला. मी सहज असं शोधायला गेले, दुसरं काहीतरी हे सापडलं. तर ह्या टाळाची थोडी माहिती देते. तुम्ही म्हणसाल मोठा व्हिडिओ काढायली, तर <laughs> थोडी सांगते माहिती. तर हा व्हिडिओ मी दहावीला असताना, हा टाळ मी दहावीला असताना माझ्या दोन मेहुण्यांनी गणगापूरला गेल्यावर आणून दिला. तर तो का आणून दिला? तर मी दहावीला होते आणि अभ्यास भरपूर होता त्यावेळच्या काळात. कसं दहावी पास होणं म्हणजे एम पी एस सीची परीक्षा दिल्यावानी होतं, कारण ते दहावी निघणं, दहावी म्हणजे उमरा ओलांडून पुढं जायचा असा एवढा शिक्षणाचा टप्पा होता. तर <laughs> ना मग काय झालं, शेती होती आमच्या माहेरी. तर त्या शेतीमध्ये एवढे एवढे मोठे मोठे कांदे होते आलेले, काढायला आलेले होते. मग माझा भाऊ, माझ्या तीन बहिणींची लग्न झालेली होती. मग मी एकटी आणि माझी मोठी वहिनी होती आणि आई. मग आता बाहेरच्या बायका घ्यायच्या कांदा चिरायला. तर माझ्या भावाचं म्हणणं काय, भाऊ त्यावेळेस I T आयला होता, नाही बहुतेक पुण्याला नोकरीला होता. मग तो काय म्हणायचा, तुम्ही घरच्या बायांनी कांद्याचे उपसून ढिगारा घाला आणि मग बाहेरच्या बायका त्या आल्या आल्या पटापटा चिरून हे करतील. कारण कांदा उपसायला जर बाहेरच्या बाया लावलेल्या असल्या तर त्या भरपूर वेळ खातात आणि आळमडळम करून दिवसाची भरती करतात. मग त्याचं म्हणणं काय होतं की शाळा बुडवावी आणि मी कांदं उपसावं. मग माझी आई काय म्हणायची, तो गेला ड्युटीला की माझी आई म्हणायची जा तू शाळेला. मग त्यानं काय करायचं, तू तू थोडी शाळा बुडवू शकत नाही का? मग मी म्हणायची मी दहावीला आहे, मला अभ्यास आहे. तर नाही नाही म्हणायचा. मग वहिनी बरोबर कोण आहे काम करायला? मग वहिनी पण एकटी असायची. माझा भाऊ अठ्ठावीसाव्या वर्षी वारला ना, मोठा भाऊ साप चावून. तर मग वहिनी होती, तिची तीन लहान लहान तीन लेकरं होती. मग आम्ही दोघी करत होतो शेतातलं असं, लहान मी पण लहान त्यावेळेस दहावीला. मग कांदा उपसायचं. मग ते माझ्या नात्यापुत्याच्या मेहुण्याला, म्हणजे रोहिणी मसाल्याचे मिस्टर, त्यांना आणि ते माझे दुसरे पुण्याचे मेहुणे होते, विद्या अडसूळ येतात बघा त्या लाईव्हला. हां, तर विद्या अडसूळ म्हणून येतात बघा माझ्या लाईव्हला, तिचे मिस्टर. मग ते काय म्हणायचे की हिला शे म्हणजे माझ्या मेहुण्याचं कसं मी लहान असल्यामुळं लक्ष राहायचं अभ्यासावर की हिनं हिला शाळेत घातलेलं आहे तर ह्यांचे लग्न झाले मग हिनं भरपूर शिकावं असं वाटत होतं. तर ते काय केले मग असेच आले मलिकपेठला आले, म्हणजे माझ्या भावाच्या घरी मी लहान असताना आले, मी दहावीला असताना आले. म्हणले तू नापास होती, तू नापास होती, तू असं शेतात कांदा उपसायला लागली तर तू अभ्यास सोडून तू नापास. त्यावेळेस अभ्यास भरपूर करावा लागायचा. आता कसं आताचं थोडं मुलांचं वेगळं आहे, पास तरी होतात, त्यावेळेस पास पण होत नव्हते. मग ते म्हणले नाही तू नापास होती. मग ऑक्टोबर ऑक्टोबरच्या आणि एक मध्येच एक परीक्षा होती, दोन परीक्षा द्याव्या लागायच्या ना त्यावेळेस दहावीला विषय जर गेलो तर. मग ते म्हणायचे तुला त्यावेळेस ते म्हणायचे आषाढी कार्तिकी वारी म्हणायचे. मग आषाढी कार्तिकी वारी त्या दोन परीक्षेला नावं ठेवली होती त्यांनी. तर ते काय म्हणले, जर तू नापास झाली तर तुला आषाढी कार्तिकी वारीला जावं लागेल. <laughs> मग ते परत मग गणगापूरला गेले दोघं जण, माझे दोन मेहुणे गणगापूरला गेले. त्यांनी माझी चेष्टा करण्यासाठी हा टाळ घेऊन आले आणि मला आल्या आल्या सरप्राईज दिला, हे बघ तुला टाळ आणलाय, आता तू नापास होती आणि तू पंढरपूरला वारीला जायचं. पण मी मी शाळेत जरी अभ्यास केला, काम करून जरी अभ्यास केला, म्हणजे जास्त काम नव्हतं पण तेवढंच, मग अभ्यास करून मी शेवटी दहावी पास झाले. त्यावेळेस दहावी पास म्हणजे लय मोठं, लय लय म्हणजे मोठी परीक्षा पास झाल्यासारखं होतं. तर त्यावेळेस हा टाळ मला त्यांनी दिला. मी असंच गेले माहेरीन, मग मला हा टाळ लक्षात आला. मग मी ते आमच्या बारकी परत लहान भाऊजाई आली, त्या लहान भाऊजाईला मग मी मागून आणला हा टाळ. म्हणलं मग ही माझं सरप्राईज आहे मेहुण्याने दिलेली. आणि आज त्या सरप्राईजवर मी आज विठ्ठलाच्या ओव्या गाणार आहे. तर सुरुवात करते. तर तर ओव्या जरा बारा तेरा चौदा पंधरा ओव्या आहेत, तर त्या ओव्या मी गात आहे आज. तर तुम्ही आवडल्या तर बघा. पहिली ग माझी ओवी, पहिली ग माझी ओवी, तुळशी वृंदावना, तुळशी वृंदावना, लागले मी ध्याना विठ्ठलाच्या, लागले मी ध्याना विठ्ठलाच्या. दुसरी ग माझी ओवी, दुसरी ग माझी ओवी, नाही तुझा भाव, नाही तुझा भाव, ज्ञानी ज्ञानी मंदी पाहो पांडुरंग, ज्ञानी मंदी पाहो पांडुरंग. तिसरी ग माझी ओवी, तिसरी ग माझी ओवी, त्रिगुंडी शिखर, त्रिगुंडी शिखर, ओवाळी ते हरी पांडुरंग, ओवाळी ते हरी पांडुरंग. चौ चौथी ग माझी ओवी, चौथी ग माझी ओवी, चारी चैत्र भुजा, चारी चैत्र भुजा, एवगीचा राजा पांडुरंग, एवगीचा राजा पांडुरंग.
पाचवी ग माझी ओवी, पाचवी ग माझी ओवी. पाची पांडव सीता, पाची पांडव सीता, ऐका धर्मकथा सद्गुरूची, ऐका धर्मकथा सद्गुरूची. सातवी ग माझी ओवी, सातवी ग माझी ओवी. सामाशी लोटले. तर सातवी बोलले होते. सहावी ग माझी ओवी, सहावी ग माझी ओवी. सामाशी लोटले, सामाशी लोटले, साक्षांत भेटले पांडुरंग, साक्षांत भेटले पांडुरंग. सातवी ग माझी ओवी, सातवी ग माझी ओवी. सातीही सागर, सातीही सागर, चुकविला मी फेरा. सातीही सागर, चुकविला ही फेरा पांडुरंग, चुकविला मी फेरा कैलाशीचा. आठवी ग माझी ओवी, आठवी ग माझी ओवी, आठवी ग माझी ओवी. प्रतिम हासाली, प्रतिम हासाली, पीतांबर नेसली रखुमाबाई, पीतांबर नेसली रखुमाबाई. नववी ग माझी ओवी, नववी ग माझी ओवी. नवही खंडाला, नवही खंडाला, बहुप्रदक्षिणा पंढरीला, बहुप्रदक्षिणा पंढरीला. दहावी ग माझी ओवी, दहावी ग माझी ओवी. पदंतळ्याच्या पाळी, पदंतळ्याच्या पाळी, गाई राखितो वनमाळी, गाई राखितो वनमाळी. अकरावी ग माझी ओवी, अकरावी ग माझी ओवी. अकरा हनुमंत, अकरा हनुमंत, ओवी गाऊ रुक्मिणीचा कंत, ओवी गाऊ रुक्मिणीचा कंत. बारावी ग माझी ओवी, बारावी ग माझी ओवी.
भरा पीठ मीठ, भरा पीठ मीठ, बाई, भरा पीठ मीठ, धरा नीट वाट पंढरीची, धरा नीट वाट पंढरीची. तेरावी ग माझी ओवी, तेरावी ग माझी ओवी, तेरला जाईन, तेरला जाईन, आवडीने गुरुबा पाहीन, आवडीने गुरुबा पाहीन. चौदावी ग माझी ओवी, चौदावी ग माझी ओवी, चौदाही रिंगण गोटी, चौदाही रिंगण गोटी, जन्म घ्यावा भाग्य रीतीच्या पोटी, जन्म घ्यावा भाग्य रीतीच्या पोटी. पंधरावी ग माझी ओवी, पंधरावी ग माझी ओवी, पंधरा एकादशी, पंधरा एकादशी, तुका मने वैकुंठाशी जाण, तुका मने जाण वैकुंठाशी, तुका मने जाण वैकुंठाशी. सोळावी ग माझी ओवी, सोळावी ग माझी ओवी, सोळाही चरण, सोळाही चरण, श्री लावूनी गंध, श्री लावूनी गंध, उठा परमानंद भोजनाशी, उठा परमानंद भोजनाशी. प्राशानाशी मृत, प्राशानाशी मृत, थरथरा कापली नामासंगे, थरथरा कापली नामासंगे जेवाया बैसली, नामासंगे जेवाया बैसली. जनाबाई बैसली, जनाबाई बैसली. तर अशी ही जरा लास्टचं मोठं कडवं होतं, थोडंसं आवाजात जरा जम्बलिंग झाली. कसं होतं, खूप दिवसानंतर मी म्हणायला लागले, मग जर थोडंसं तुम्हाला वाटलं तर माफी करा. आणि माझ्या ह्या एक सोळाव्या ओव्या हे तुम्हाला आवडल्या तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमचा थोडा शिंबा बघा. हे बघा, हा मध्ये मध्ये डिस्टर्ब करत होता म्हणून माझं लक्ष इकडं तिकडं चाललं आणि माझ्या छोट्या कुत्र्याला हा चावत होता. कसा आहे मग आमचा शिंबा? शिंब, हा, बाय बाय आणि thank you.